नमस्कार, मी शितलू. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. तर चला, ही गडबड कशाची आहे, ही गडबड कशाची आहे म्हणून तुमच्या लक्षात आलाय का व्हिडिओ? हा व्हिडिओ आहे नक्की कशाचा आणि एवढी गडबड कशासाठी? आणि पहा, तिघंही काम करायला बसलेलं आहे, यांची पण मला खूप सारी मदत होत आहे. आणि स्पेशल काय आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला, मी आता तुम्हाला सांगूनच टाकते की हा व्हिडिओ आहे तरी कशाचा. तर आज आहे आपल्या दादूचा बड्डे आणि आम्ही करतोय आज बड्डे स्पेशल छान अशी लहान मुलांची किंवा सर्वांचीच पावभाजी, सर्वांना आवडते ना, पावभाजी करतोय. चला व्हिडिओ आपण कंटिन्यू करा. तर पहा, आज आहे दादाचा हॅपी बर्थडे आणि आम्ही करतोय आज छान असा पावभाजीचा बेत. तर एवढ्या सगळ्या
मम्मीने मला बर्थडेच्या दिवशी रडवलं.
असं काही नाहीये, त्यालाच बसायचं होतं. बघू रे, दे आपलं बघू.
कांदे चिरतोय कांदे.
ते पहा, एवढा कांदा चिरलेला आहे, जे आपण कोंबो घेतला होता त्यांनी कांदा चिरायला त्याला मजा येते म्हणून तो कांदा चिरत आहे. धर, चिर कांदा.
दे लवकर.
कांदा चिरत आहे. आणि त्यांनी पण दादाच्या बर्थडेसाठी आज सुट्टी घेतली, खूप सारी मदत बी होती. हा आहे फ्लावर आणि आपल्याकडं आणि आपल्याकडं ढोबळी मिरची चिरून झालेली आहे.
फुलवर फुलवर.
इकडं हा श्रावणी घेवडा, बीन्स म्हणतात त्याला, तुमच्याकडं काय म्हणतात नक्की सांगा. तर परसबी पण म्हणतात, परसबीच ना रे?
परवीन.
हम्म.
हां, परसबी पण म्हणतात. आणि आता चला सगळ्या भाज्या कट करून घेतोय. जवळजवळ पंचवीस ते तीस लोकांची पावभाजी आहे. तर आम्ही पंचवीस ते तीस लोकांची पावभाजी ती आम्ही करतोय आता.
पस्तीस.
तर चला या पावभाजी पण खायला या, बड्डेला बी या. चला आता पटापट भाज्या त्यात टाकतो, त्या ताटात, ह्यात फक्त खायला पडले ते.
हा. आता मी बघा हे चिरणार आहे गाजर. गाजर काय करू ह्याला धुवायला लागेल ना?
छान आहे टमाटर, साल काढायची त्याची.
साल काढायची.
उठा.
घ्या साल काढायची. नाही ह्यांनी असं.
नको नको थांबा मी घेते.
ठीक आहे, धारा बरं वाटत.
या सगळ्या भाज्या आम्ही स्वच्छ करून घेतो. सगळ्या स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला दाखवते मी कसं कसं काय घेतलेलं आहे. सगळ्या भाज्या सगळ्या भाज्या एक एक किलो घेतल्यात पावभाजीसाठी. तर आता ढोबळी एक किलो नीट करून झालेली आहे आणि इकडं कांदा पण चिरून झालेला आहे. आता फ्लावर चिरून घेऊया, टोमॅटो चिरून घेऊया, पुलावसाठी गाजर पण रेडी आहे. तुम्हाला काय बोलायचं का हो?
हम्म, गाजर रेडी नाही, गाजर साफ करायला घेतले. साफ साल काढायची.
साफ नाही, साल काढतो.
तीन किलो म्हणा.
दोन किलो वाटाणा घेतलाय आणि बाकीच्या सगळ्या भाज्या एक एक किलो घेतल्यात. ही कॅप्सिकम घेतली बघा किती स्क्वेअरमध्ये त्या कोंबो पॅकमध्ये चिरलेली आणि पूर्ण स्क्वेअरमध्ये व्यवस्थित चिरली गेलेली. एक किलो ढोबळी मिरची, एक किलो फ्लावर. आता मोठा कुकर काढला मी वरून आणि कुकरमध्ये आता आता आपण घालूया यामध्ये. पाहता कुकरमध्ये घालणार आहे ढोबळी मिरची,
त्याच्यावर ठेवायचं नुसतं.
कुकरमध्ये घातलेली आहे आता ढोबळी मिरची. आणि आधी काय करूया, ढोबळी मिरची छान परतून घ्यायची. आता याचमध्ये आपण घालूया फ्लावर. चला आता फ्लावर पण टाकलेले आहे. फ्लावर आता मिक्स करून घेऊया. एक एक भाज्या टाकून ना परतून घ्यायचं एकदम व्यवस्थित.
तरी आता करून ठेवायचं.
चला आता बटाटा घालूया आपण.
तर आता बटाटासुद्धा छान परतून घ्यायचा आहे. आता बटाटा परतलेला आहे, आपण यामध्ये घालूया हा खूप सारा असा घेतलेला आपला वाटाणा. मस्त आता बाजारात वाटाणा आलेला आहे. हा बटा वाटाणा आपण यामध्ये घालूया. आता सगळा वाटाणा मी यामध्ये टाकून घेते. पाहता, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जणांच्या पावभाजीला कलर येत नाही, तर कलर येण्यासाठी काय करायचं, आपण यामध्ये घालणार आहोत छान असा लाल कलर. हेल्दीसुद्धा पावभाजी होईल आणि कलरसुद्धा छान येईल असं आपण घालणार आहे यामध्ये छान असं बीट दिसतंय ना. हां, तर पहा आता वाटण टाकला आणि कलर येण्यासाठी असं छोटं छोटं चिरलेलं असं मस्त रंगदार असं आपल्याला टाकायचं आहे बीट. बीटाने काय होतं, पावभाजी हेल्दी पण होते आणि कलरला सुद्धा खूप सुंदर अशी पावभाजी दिसते. त्यामुळे आता बीट घालायचं आहे आपल्याला सगळे यामध्ये. पाहता दोन मोठे बीट घातलेले आहे मी आणि बीटाला धुवायचं वगैरे काही नाही, कारण की हेल्दी आहे त्यामुळं. तर आपण आता हे छान असं मिक्स करून घेऊया. तर पहा किती छान अशी कलरफुल आपली पावभाजी दिसत आहे. यामध्ये मी ना थोडंसं मीठ घालते, एक चमचा मीठ घातलेला आहे. नंतर ना भाजीला फोडणी टाकताना सुद्धा यामध्ये मीठ घालायचं आहे आणि आता मी फक्त थोडंसं घातलेलं आहे, जेणेकरून ना जो भाज्यांचा स्वतःचा स्वतःचा चव, स्वतःची जी चव असते ना ती भाज्यांमध्ये उतरते. त्यामुळं कुठलीही भाजी शिजवताना आधी किंवा उकडून घेताना चवीनुसार यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि लक्षात ठेवायचं की आपल्याला नंतर सुद्धा यामध्ये मीठ घालायचं आहे, ॲड करायचं आहे. तर चला आता मस्त छान आता एवढं जेवढं लागेल ना तेवढंच पाणी यामध्ये मी घालणार आहे. आधी छान हे मिक्स करून घेते. पहा पावभाजी किती हेल्दी दिसते. आता यामध्ये ना जेवढं पाणी गरज आहे ना तेवढंच पाणी घालायचं आहे, खूप पाणी घालायचं नाही, फक्त शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे. पहा जेवढी भाजी ना तेवढंच पाणी घातलेलं आहे मी. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित करूया आणि अगदी तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तीन शिट्ट्यात आपली भाजी रेडी होते. तर चला आता भाजीला मी कुकरलाच्या तीन शिट्ट्या काढून घेते, नंतर आपण भाजीला फोडणी देऊया.
कुकरला झाकण लावलेलं आहे. भेटूया तीन शिट्टीनंतर.
बासमती तांदूळ घेतलेला आहे मी, याची आज मला करायचा आहे व्हेज पुलाव. तर पहा तांदूळ स्वच्छ करून घेतलेला आहे आणि आता ह्याला धुवून असंच ठेवणार आहे मी एक अर्धा तास, म्हणजे तांदूळ आपला फटाफट शिजतो.
पाहता कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून मी छान अशी भाजी शिजून घेतलेली आहे. हे आहे भाजीचं बॅटर, खूप सुंदर अशी झालेली आहे. आता पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे, तेलही छान तापलेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला असा कांदा. तर चला कांदा आपण यामध्ये घालूया आणि आता पाहूया पावभाजीच्या भाजीची फोडणी. तर आता ना कांदा यामध्ये घातलेला आहे, तेलही छान तापलेलं आहे आणि कांदा ना आता मस्त असा गुलाबी सर होईपर्यंत ना कांदा आपण परतून घेणार आहोत. छान गुलाबी सरपर्यंत ना येईपर्यंत आपण वेट करायचा कधी पण. आणि तेल तुमच्या भाजीनुसार तुम्ही घालायचे. जवळजवळ मी दोन ते अडीच किलो वाटाणा घेतला आणि सगळ्या भाज्या एक एक किलो घेतलेल्या आहे. पंचवीस ते तीस लोकांची आपण पावभाजी करत आहोत. बड्डे म्हटले की पावभाजी स्पेशल लहान मुलांची असते आणि ती सर्वांचीच आवडते आहे आमच्याकडे. त्यामुळं पुलाव आणि पावभाजी करण्याचा बेत ठरला आमचा. आणि पाहू शकता या ठिकाणी मी तुम्हाला सांग दाखवला तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ करून आणि धुवून ठेवलेला आहे अर्धा तास भिजत. तोपर्यंत आपण पावभाजी करून घेऊया आणि लगेचच पुलावसुद्धा आपण करून घेणार आहोत. म्हटलं तांदूळ भिजेपर्यंत आपली पावभाजी आपली इकडं रेडी करूया. तर आता हे आहे पावभाजीचं बॅटर मॅश करून घेतलेलं आहे. भाज्या तुम्ही पाहिल्याच असतील, कुठल्या कुठल्या आपण पावभाजीला ज्या भाज्या घालतो त्या सगळ्या भाज्या मी यामध्ये घातलेल्या आहे. कलरसाठी जराशी बीट पण घातलेलं आहे. पूर्ण भाजी रेड तुम्हाला दिसत असेल इथं की पांढरं नाही द न दिसत, थोडीशी लालसर दिसत आहे, रेड कलरची दिसत आहे. ते कलर येण्यासाठी बीट घातलेलं आहे. प्रत्येकाने घालावं, हेल्दी पण होते आणि कलरसुद्धा खूप सुंदर असा येतो. हा या ठिकाणी कांदा छान असा गुलाबी सर झालेला आहे आणि यामध्ये घालूया आपण आता आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट घातली की परतून घ्यायची आहे.
है ना.
हम्म.
तर ही मिरची पावडर घेतलेली आहे, छान तरी पण येते आणि टेस्ट पण येते. आता ही घालूया आपण तेलात. तेलात मिरची पावडर छान भाजून घ्यायची, तळून घ्यायची. आणि हा आहे आपला पावभाजी मसाला. पावभाजी मसाला कुठलाही घेऊ शकता, मी हा घेतलेला आहे सुहानी पाव सुहान सुहानी सुहाना पावभाजी मसाला.
सुहाना.
आणि आता हे तेलात छान मसाले परतून घ्यायचे आधी.
तर तुम्ही पाहता असाल या ठिकाणी की तेलात मी मसाले टाकलेले आहे गॅस कमी करून. आणि पाहू शकताय पावभाजीचा मसाला आणि मिरची पावडर मी तेलात टाकलेली आहे. तरी खूप सुंदर अशी येते आपली ना तर्री तर्रीवाली पावभाजी असणार आहे. तुम्ही पाहतानाच किती सुंदर अशी तर्री येते. आपण बाहेर खातो, इतर ठिकाणी खातो, त्या पावभाजीला सुद्धा एवढी तर्री नसते, एवढी मी या पावभाजीला तर्री आणलेली आहे. आणि तेलात मसाले परतले ना कधीही ते आणि गरम पाणी जर वरून ओतलं तर खूप सुंदर अशी भाजीला तर्री येते. तर चला थोडी थोडी करून हे जे बॅटर होतं ते मी सगळं पातेल्यामध्ये घातलेले आहे. आता आपण घालू यामध्ये चवीनुसार मीठ. मीठ घालताना लक्षात असू द्या की आपण शिजवताना सुद्धा थोडंसं मीठ यामध्ये घातलेलं आहे, भाजीची चव मस्त, भाज्यांची चव उतरण्यासाठी. तर चला आता मीठ घालून सुद्धा हे छानपैकी आपण आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जेणेकरून ना आपण मिक्स केल्यानंतर ना भाजीचा जो काही सुगंध आहे किंवा मसाल्याचा सुगंध आहे मस्त असा एकत्र एकजीव झाला पाहिजे. आणि भाजी या ठिकाणी पाहू शकते. तर आता ना हे छान आधी मी मिक्स करून घेते. आणि आपण काय करायचं ह्याला ना एक दणकून ना एक उकळी काढायची, जेणेकरून ना मसाले पण छान शिजले पाहिजे आणि मसाल्यामध्ये जी भाजी आहे ती पण मस्त त्या दोन्हीचं एकजीव झालं पाहिजे. असं आपण एक उकळी काढूया, झाकण ठेवू.
भाजीवरती झाकण ठेवलं होतं. आता बघूया आपण भाजी. तर पहा भाजीला छान अशी उकळी आलेली आता. आता ह्या स्टेजला आपण यामध्ये घालूया कोथिंबीर आणि आपली पावभाजीची भाजी रेडी आहे.
तर पहा आता या ठिकाणी आपण यामध्ये घालूया खूप सारी अशी कोथिंबीर, किती सुंदर अशी दिसते. वीस लोकांची आपली पावभाजी रेडी आहे आणि पातेलं मोठं आहे त्यामुळं थोडीशी क्वांटिटी तुम्हाला कमी वाटत असेल तर ह्या स्टेजला आपण गॅस बंद करून टाकूया आणि खाण्यासाठी रेडी आहे आपली पावभाजी. आणि
तर बड्डे स्पेशल पावभाजी कशी वाटली नक्कीच कमेंट करून तुम्ही सांगायचं आहे बरं का मला. आणि दुसरी गोष्ट, पुलावचा व्हिडिओसुद्धा लवकरच येईल, पुलावसुद्धा मस्त झालेला आहे आणि बड्डेचा व्हिडिओसुद्धा लवकरच येणार आहे, दादू स्पेशल बड्डे व्हिडिओ म्हणून. तर त्यासाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही नक्कीच राहा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.